हाय हॅलो नमस्ते, मी सावित्री. माझ्या आणखीन एका ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज शौर्यच्या डब्यासाठी बटाट्याची भाजी, पिवळा बटाटा आणि चपाती आणि घरच्या लोणीपासून तूप कसं कडवायचं ते बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मी इकडे बटाटा शिजून वगैरे घेतलेला आहे आणि कणिक वगैरे मळून घेतलेली होती आणि ती अर्धा तास भिजवलेली आहे. आणि कणिक चांगली भिजली की मग चपात्या चांगल्या प्रकारे होतात. मग मग मी आता असे छोटे छोटे गोळे बनवणार आहे. म्हणजे आता शौर्यला मी छोटी चपाती करणार आहे, पण आमच्यासाठी थोडंसं मोठी चपाती करते. शौर्यला आवडत नाही मोठी चपाती, मी त्याला पुलका एवढं चपाती बनवते. आणि बघा मी इकडे नेहमी चपाती करताना ना तव्याला असं ग्रीस करून थोडंसं तेल लावून असं मग पहिली चपाती असली की मी साईडला ठेवते. आणि बघा इकडं माझं चपाती लाटणं वगैरे चालू झालेलं आहे. आणि मी शौर्यला उशीर होत आहे, मग स सकाळच्या घाई गडबडत भाजी भाजी पण काही नव्हती, म्हणून म्हटलं आता यासाठी आज पिवळा बटाटा बनवावा. मी तिकडे बटाटे उकडून ठेवलेले आहे. तिकडे बघा माझी चपातीची तयारी चाललेली आहे. आणि मी आम्ही इकडे महाराष्ट्रामध्ये अशी तीन पदरी चपाती केली जाते आपल्या इकडे, पण मी माझं माहेर तिकडं कर्नाटक कर्नाटकच्या साईडला आहे, पण महाराष्ट्रामध्येच राहते, पण कर्नाटकच्या बाँड्रीवर असल्यामुळे तिकडे दोन पदरी चपाती करतात. पण दोन पदरी तेवढी काही जास्त मऊ होत नाही. तीन पदरी असलेली चपाती एकदम सॉफ्ट आणि मऊ राहते. चपाती दिवसभर ठेवा पण चपाती मऊच राहते. आणि बघा इकडं माझं चपाती लाटणं चालू आहे. आणि कडेला असं पातळ लाटायचं, मधोमध थोडंसं जाड ठेवायचं, म्हणजे त्याच्यामुळे चपाती कशी एकदम टम्म फुगते आणि एकदम अशी मऊ राहते चपाती, दिवसभर का होईना मऊ राहते. बघा इकडं माझी चपातीची तयारी चाललेली आहे आणि माझी पूर्ण अशी चपाती गोल लाटून झालेली आहे. आणि बघा मी आता ना तव्यावर टाकताना एकदाच मी तेल लावून घेते, म्हणजे मी नंतर मग तव्यात टाकली ना चपातीला तेल लावतच नाही अजिबात. आणि बघा इकडं माझं पूर्ण असं कडाला पातळ लाटून झालेला आहे. आणि बघा मी इकडं चपातीला तेल लावते. मग नंतर मी चपाती जर तव्यात टाकली ना भाजताना तर मी अजिबात तेल वापरत नाही, कारण ते तेल लावलं ना मग असं आमच्या घरी जास्त कोण तेलकट खाय खात नाही वरून वगैरे, म्हणून त्यांना मी नेहमी असं चपाती बनवते. आणि बघा इकडे मी दुसरं चपाती बनवून दाखवते आणि तोपर्यंत तिकडं चपाती रेडी होते. आणि भाजे एक चपाती भाजेपर्यंत ना माझी आई नेहमी म्हणते की एक चपाती आपण भाजेपर्यंत दुसरी आपली चपाती लाटली पाहिजे. मग माझं चाललेलं आहे बघा गडबड, अशी सकाळची धावपळ आहे भरपूर अशी. आणि त्याच्यात कसं नवरात्र असल्यामुळे सगळे असं पसारा वगैरे दसरा काढलेला आहे, सारा भांडे वगैरे धुणं वगैरे, म्हणून मला पटपट अशी चपाती बनवायची आहे. बघा एकदम अशी टम आणि सॉफ्ट झालेली आहे चपाती. बघा किती छान फुगते चपाती. आणि माझं दुसरं पण लाटणं चालू आहे चपातीचं.
दोन पदरी केल्यामुळे ना चपाती अशी काय कडक बनते आणि दिवसभर ती अशी एकदम असं सकाळी केलेली चपाती दुपारी झाली ना ते एकदम अशी कडक बनते. पण ही तीन पदरी चपाती केली ना आपण दिवसभर अशी एकदम मऊ आणि सॉफ्ट चपाती राहते. मग आई पण अशाच करतात, म्हणजे आई म्हणजे माझ्या सासूबाई पण अशाच करतात आणि माझ्या माहेरी पण माझी आई अशीच करते. तीन पदरी चपाती एकदम अशी मऊ राहतात. आणि बघा इकडं चाललेलं आहे माझं काम आणि मी तोपर्यंत तिकडं बटाटा शिजवून ठेवलेला आहे, कारण मऊ होण्या म्हणजे गार झाले की नाही मग बटाटा लगेच सोलता येईल. बघा इकडं माझी दुसरी चपाती भाजत चाललेली आहे आणि माझ्या आता सगळ्या चपाती रेडी झाल्या आहेत. आणि ते छोटे पुलका केलेला आहे ते शौर्यच्या डब्यासाठी बनवलेला आहे. आणि बघा इकडं बटाटा पूर्ण थंड झालेला आहे आणि मी पटपट असे बटाटे वगैरे सोलून घेते, कारण शौर्याला पिवळा बटाटा करायचा आहे आणि त्याच्यासाठी एक दोन तीन बटाटे साईडला ठेवते, कारण तो स्कूलला जाताना त्याच्यावरती मीठ टाकून तो खाऊन जाणार आहे. बघा ह्या वाटीत ठेवलेला आहे, मी शौर्यला खायला देते आता. आणि त्याला सकाळी मग काहीच नको असतं स्कूलला जाताना, मला भूकच नाही असं म्हणत असतं त्याचे. आणि इकडे बघा त्याचं कार्टून वगैरे बघणं चालू आहे आणि आता तो बटाटा खायला खातो. आणि बघा तो तसंच बोलत आहे, मम्मा बटाटा आहे बघ किती छान, मी मला आवडतं मग म्हणला. आणि मग इकडं चाललेलं आहे माझी बटाट्याची फोडणी, पिवळ्या बटाट्याची भाजी बनवायची आहे त्याच्या एकट्यासाठीच. मग आम्हाला काय पिवळा बटाटा आवडत नाही घरी कोणाला, थोडीशी आमटी आणि दुसरी भाजी बनवायची आहे. आणि बघा इकडे मी तेल टाकून घेतलेलं आहे, थोडीशी मोहरी आणि थोडंसं जिरं टाकून घेते. आणि जिरं टाकले की नाही मग थोडासा कांदा, शौर्यला जास्त कांदा आवडत नाही, लहान मुलांना शक्यतो कांदा जास्त आवडत नाही आताच्या मुलांना तरी, मग तरी पण मी थोडा कांदा घातल्याशिवाय मग भाजी चांगली लागत नाही पिवळ्या बटाट्याची, म्हणून थोडासा कांदा टाकला आणि थोडीशी हळद टाकली. मग आता व्यवस्थित लालसर होईपर्यंत परतून घेणार आहे मी. आणि बघा इकडं कांदा छान छान असं सोनेरी कलर येईपर्यंत परतलेला आहे आणि मी त्याच्यामध्ये बटाटा ॲड करणार आहे. आणि बटाटा मग टाकून पूर्ण झाला की मग आपण नंतर त्याला अजून एकदा फिरून घेऊया. आणि बघा असं मा बटाटा मी जरा परतून घेते. मी बटाटा परतला की नाही मग मला अजून थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे, कारण शौर्यला थोडंसं शेंगदाण्याचं कूट आवडतं बटाट्या भाजीमध्ये. आणि भेंडीमध्ये त्याला फक्त लसूण मीठ टाकलेली अशी भेंडी आवडते, पण बटाट्यामध्ये ना त्याला थोडंसं मग बघा मी चवीपुरतं मीठ टाकून घेते आणि थोडंसं अर्धा चमचा मी परत मग त्याला शेंगदाण्याचा कूट टाकते. त्याला आवडतं बटाट्याची भाजी आणि भेंडी. लहान मुलांना शक्यतो भेंडीची भाजी, पिवळा बटाटा असं खूप प्रमाणात भरपूर मुलांना आवडत असतं. क्वचित असं एकेका मुलांनाच नाही आवडत सपक वगैरे. बघा माझी बटा बटाट्याची भाजी रेडी आहे आणि मी एका बाउलमध्ये काढून घेते बटाट्याची भाजी. बघा बटाट्याची भाजी कशी झाली मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आता मी शौर्यला खावायला वगैरे दिलेला आणि रेडी केलेला आहे. आणि शौर्य आता स्कूलला चाललेला आहे आणि चाललेला आहे तो इकडं तिकडं.
ओके.
पाऊ पाऊस बाहेर भरपूर आहे. आणि बघा तो आता स्कूलला जाताना बाय म्हणतो.
बाय शौर्य.
<laughs> आणि शौर्य आणि शौर्यचे पप्पा गेले गाडीवर, शौर्यला शौर्यचे पप्पा सोडायला गेलेत. आणि मी इकडं बघा शौर्यला स्कूलला पाठवून मग घरी सा दूध आणतो आम्ही अर्धा लिटर. मग त्याच्यापासून मी डेली ना वरची साय काढून घेते. मग साय काढलेली बघा अशी मी लोणी बनवले आणि दही लावलं आणि एक दिवस संध्याकाळी दही लावून सकाळी मग मिक्सरला असं लोणी काढून घेतलेला आहे. ते व्हिडिओ मी अपलोड केला नाही कारण मला सकाळी खूप गडबड होतं म्हणून मी ते नंतर कधीतरी अपलोड करेन. मग इकडे मी असे स्वच्छ धुवून घेते लोणी, मीठ टाकून थोडंसं असं दोन तीन वेळा धुवून घेतले ना एकदम पांढरं शुभ्र लोणी होते. बघा इकडं चाललेलं आहे माझं धुणं वगैरे, लोणी धुवून घेणं. आणि बघा इकडं साईडला असं पातेल्याला चिटकलेलं आहे ते पण मी काढून घेते. आणि पातेल्याला काढून घेतलं ना मग मी आता दोन तीन वेळा चांगल्या प्रकारे मी त्याला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. बघा तुम्ही पाहू शकता लोणी कशी झालेली आहे. आणि मी नंतर लोणीच्या फोडणीसाठी बघा इकडं तुळशीचं पान आणलेलं आहे आणि विड्याचं पान ताजं भेटलं नाही, मग मी फ्रीजमधलंच होतं मग ते घेतलेलं आहे. आणि वेलदोडे पण भेटले नाहीत, मग नंतर विलायची पावडर टाकावं म्हटलं. बघा इकडे लोणी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता मी गॅसवर ठेवणार आहे. मग गॅसचं एकदम मीडियममध्ये ठेवायचा, कारण गॅसवरती ना लोणी एकदम असं उतू जातं आणि पूर्ण किचन ओटा सगळं पसरतो. म्हणून मी आपण नेहमी ना मला तूप काढायचं असलं ना मी किचन ओट्यापाशी पूर्ण ते होईपर्यंत मी जात बाहेर जातच नाही गॅसवरती ठेवून लोणी केव्हाही. आणि मला कसं असं लोणी कडवलं ना एकदम असं लालसर हव आवडतं, असं व्हाईट कलरचं नाही आवडत लोण तूप वगैरे. बघा माझं चाललेलं आहे. बघा असं एक वरती एकदम असं फुगेरी फुगेरी असं येतो तूप कडवताना. आणि शौर्याला असलं ना हे तूप कडवताना घरी असलं की नाही तो वास आल्यासारखं करतो, मम्मा वास कसा तरी येतोय असं त्याला आवडत नाही बिलकुल. मग तो स्कूलला गेल्यानंतरच मी असली कामं करते. आणि बघा शक्यतो बघा माझा आता मीडियममध्ये मी गॅस ठेवून मी त्याला सारखं परतून घेते, कारण ते खाली पातेल्याला चिटकणार नाही लोणी. म्हणून मग मी असं पूर्ण व्यवस्थित असं लालसर होईपर्यंत सारखं परतून घेते. आणि लोण ते लोणी कसं एकदम असं वेळ लागतो थोडंसं तूप कडवायला, म्हणून शक्यतो अर्धा तास तरी मला लोणी कडवायला लागतो, म्हणजे जवळपास एक वीस पंचवीस मिनटं पकडा. आणि पूर्ण बघा लाल असं नितळलेलं आहे आणि आता शक्यतो होत आलेला आहे. बघा तूप थोड्या प्रमाणात होला होत आलेलं आहे. आणि बघा इकडं तुपाची लोणीचं बघा कसं झालेलं आहे तूप एकदम असे चांगल्या प्रकारे आणि अजून व्हाईट आहे. मला लालसर तूप बनवायचं आहे, कारण रवा रवा आणि लालसर तूप असले की नाही एकदम खमंग वास येतो आणि वास पण एकदम भारी सुटलेला आहे तुपाचा. बघा एकदम असा रेड कलर झालेला आहे माझं तूप कडवणं. मग मी आता त्याला फोडणी देते.
फोडणी म्हणजे फक्त आपण काय म्हणतो वे विड्याचं पान आणि तुळशीचं पान टाकून घेते. बघा असं मग ते चांगलं कडवलं की नाही असं तडतड आवाज येतो. आणि बघा इकडं किती छान झालेलं आहे तूप. आणि तूप मी गार झाल्यानंतर एका डब्यामध्ये काढून घेते. असे गाळून एक पांढरं स्वच्छ असं कापड घेते आणि त्याच्यामध्ये असं मी गाळून घेते डब्यामध्ये, कारण ते खाली की नाही असं वगैरे ते लालसर असलेलं की नाही करपलेलं वगैरे पडणार नाही त्याच्यामध्ये. म्हणून मी असं नेहमी ना गाळणीमध्ये करत नाही, असं पांढरं शुभ्र कापड घेऊन मग मी त्याच्यामध्येच असं गाळून घेते, कारण ते मग व्हाईट कलर असल्यामुळे ते चांगलं शोषलं जातं कापडामध्ये. आणि बघा एकदम असं छान असं तूप रेडी झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि माझं तूप मी कसं कडवलेलं आहे मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि बघा मी आज झालेलं आहे तूप वगैरे कडवणं आणि मला आता झाडू वगैरे मारायचं आहे, स्वयंपाक वगैरे केलेला, म्हणून आता मी झाडू वगैरे मारून घेते. आणि झाडू वगैरे स्वच्छ मारून झाले की नाही मला दुसरी व कामं वगैरे करायचे आहेत, धुणं कपडे वगैरे धुवायचे आहेत आणि भांडी वगैरे घासायचे आहेत. अजून भरपूर अशी कामं पडलेली आहेत. आणि माझा इकडे बघा झाडू लोट चाललेला आहे आणि आई पण बाहेर आहे, तर त्यांनी पण एकदम न नवरात्री दसरा असल्यामुळे आपल्याला सगळे कपडे वगैरे ते काढता येतं आतमध्ये, आतल्या रूममध्ये. आणि तोपर्यंत म्हटलं माझा स्वयंपाक वगैरे झाला आहे की मी पटपट मी पण येते मदतीला. मग झालेला आहे माझं असं स्वयंपाक आणि झाडून वगैरे. आणि तुम्हाला माझा थोडा जरी व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.